ही जजमेंट जेव्हा गवईंनी लिहिलं असं मला ज्यावेळेस कळलं तेव्हा त्याच्या बापाची आठवण आली मला. त्यांनी त्यावेळेस बॅरिस्टर खोब्रागडे असताना चळवळ मातीत घातली, त्यातून कशी बशी आम्ही ना बाहेर घातली. तर तुम्ही सगळ्यांनी असताना म्हटलं नाही नाही गवईला घेऊनच तुम्ही ऐक्य केलं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, धमुक केलं पाहिजे. आणि हा माणूस तिथला असताना काँग्रेस सोडायला तयार नाही आणि आम्ही आमची मानसिकता बदलायला तयार नाही. बापाने चळवळीचं वाटवलं केलं, पोराने तुमचं वाटवलं केलं. कशासाठी? तर चीफ जस्टिस व्हायचं आहे. मला अनेक जण नागपूरमधले माहिती आहेत की ज्यांच्याकडे माजी न्यायमूर्ती लोया जजचं काय झालं याची अधिकृत माहिती आहे. ते दोघांनी मला सांगितलं, प्रकाश आमच्याकडे अधिकृत माहिती आहे. अरे म्हटलं तू जनतेला सांग, लोकांना सांग, सरकारला सांग, कोर्टात जाऊन सांग. तुला म्हटलं बरोबरीचा हिस्सा सोडून दे, म्हटलं तर बरोबरीचा नाही, तुला उष्ट्या पत्रावळ्याचा तो मालक करेल पण त्या ताटेचा मालक करणार नाही किंवा ताटेचा हिस्सेदार करणार नाही, हे लक्षात घे. ही सोशल रियालिटी आहे. ही सोशल रियालिटी आहे आणि या सोशल रियालिटीला लक्षात घेत बॅरिस्टर खोब्रागडे यांनी कधीच काँग्रेस बरोबर बसले नाहीत. त्यांनी वेळ पडली तर त्यावेळेस जनसंघाबरोबर बसले, पण ते कधीच काँग्रेस बरोबर बसले नाहीत. याचं कारण त्यांना माहीत होतं की दोन उपाशी असणाऱ्या माणसांचं समझोता होऊ शकतो, पण एकाचं पोट भरलेलं आहे आणि एकाचं असणारं पोट खाली आहे, यांचा कधीच समझोता होऊ शकत नाही. आम्ही या सोशल रियालिटी कधीच बघत नाही. या सोशल रियालिटीज आम्ही कधीच बघत नाही, पण आमचं असणारं मत करून आम्ही तयार होतो. आणि म्हणून मी तुम्हाला विचारलं की काँग्रेसवाल्यांना तुम्ही असं विचारलं का की तुम्ही आता हे कर्नाटकने म्हटले की आम्ही लागू करू, तेलंगणाने म्हटले आम्ही असं लागू करू, उद्या असणारं हिमाचल प्रदेश आहे तेही म्हणेल आम्ही असं लागू करू, तुम्ही करणार काय?
तुमची स्ट्रॅटेजी काय? ऐक्य ही स्ट्रॅटेजी? दुर्दैव असं म्हणेन मी की इंदिरा गांधीची हत्या झाल्यानंतर या Maharashtra मध्ये आम्ही असताना 22 लाख मतं घेतली होती. इंदिरा गांधीच्या हत्येच्या नंतर अनेक जण पडली. तुला म्हटलं बरोबरीचा हिस्सा सोडून दे, म्हटलं तर बरोबरीचा नाही. तुला उष्ट्या पत्रावळ्याचा तो मालक करेल, पण त्या ताटेचा मालक करणार नाही किंवा ताटेचा हिस्सेदार करणार नाही, हे लक्षात घे. ही सोशल रियालिटी आहे. ही सोशल रियालिटी आहे आणि या सोशल रियालिटीला लक्षात घेत बॅरिस्टर खोब्रागडे यांनी कधीच काँग्रेस बरोबर बसले नाहीत. त्यांनी वेळ पडली तर त्यावेळी जनसंघाबरोबर बसले, पण ते कधीच काँग्रेस बरोबर बसले नाहीत. याचं कारण त्यांना माहीत होतं की दोन उपाशी असणाऱ्या माणसांचं समझोता होऊ शकतो, पण एकाचं पोट भरलेलं आहे आणि एकाचं असणारं पोट खाली आहे, यांचा कधीच समझोता होऊ शकत नाही. आम्ही या सोशल रियालिटी कधीच बघत नाही. या सोशल रियालिटीज आम्ही कधीच बघत नाही, पण आमचं असणारं मत करून आम्ही तयार होतो. आणि म्हणून मी तुम्हाला विचारलं की काँग्रेसवाल्यांना तुम्ही असं विचारलं का की तुम्ही आता हे कर्नाटकने म्हटले की आम्ही लागू करू, तेलंगणाने म्हटले आम्ही असं लागू करू, उद्या असणारं हिमाचल प्रदेश आहे तेही म्हणेल आम्ही असं लागू करू, तुम्ही करणार काय? तुमची स्ट्रॅटेजी काय? ऐक्य ही स्ट्रॅटेजी? दुर्दैव असं म्हणेन मी की इंदिरा गांधीची हत्या झाल्यानंतर या Maharashtra मध्ये आम्ही असताना 22 लाख मतं घेतली होती. इंदिरा गांधीच्या हत्येच्या नंतर अनेक जण पडली आणि तिथे पुन्हा असणारा पालुपूत सुरुवात झाला, ऐक्याचं पालुपूत सुरुवात झालं आणि उभारी आलेल्या चळवळीला आपण असणारा बर्बाद करून टाकला, अशी परिस्थिती आहे. मी आज विचारतो, तुमची स्ट्रॅटेजी काय?